<laughs> फोडली. <laughs>
ते गोल गोल फिरवलं ना तर माहित नाही पडत.
हा हा.
गोल फिरवलं ना.
वाजव. मित्रांनो, आज Dahihandi चा उत्सव आहे आणि आजची जी Dahihandi आहे ती खास Dahihandi आहे. तुम्ही बघितलं असेल की मोठ्या मोठ्या Dahihandi ला सेलिब्रिटी येतात आणि त्यांना बघण्यासाठी अफाट गर्दी होती. पाच थराची, सात थराची, पण ही अशी एक Dahihandi आहे ती म्हणजे युनिक आहे. तुम्हाला बघून नक्कीच तुमच्या चेहऱ्यावरती हास्य येईल आणि तुम्हाला तो आनंद घेता येईल या ब्लॉगच्या माध्यमातून. मित्रांनो, हे जे Dahihandi फोडणार आहे आणि हे स्वतःच प्रेक्षक, स्वतःच कलाकार आणि स्वतःच गोविंदा पथक सुद्धा आहेत. तर चला तर मी ही तुम्हाला Dahihandi युनिक अशी ही दाखवतोय. एवढा पाऊस आहे, गोविंदा पथक आहे, पा-, पाणी पण साचलंय, छानपैकी एन्जॉय करतात आहे. मित्रांनो, आजची Dahihandi म्हणजे खूप खास Dahihandi आहे, ती म्हणजे ज्येष्ठ नागरिकांची Dahihandi. एक वय झाल्यानंतर कसं मनोरंजन असतं आणि कसा सण साजरा लहानपणापासून तर आता ज्येष्ठ झाल्यापासून ते करतात आहे. आज तुम्हाला Gopalkalaच्या Dahihandi च्या यांच्या माध्यमातून तुम्हाला मी M S B Lokhande ब्लॉगवरती शुभेच्छा देतो. तर चला तर मी तुम्हाला आज ज्येष्ठ नागरिकांची Dahihandi खास दाखवतो.
गोविंदा रे गोपाला आओ ना.
ब्लॉगच बनवलाय.
नहीं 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 नहीं, पट्टी बांधने का सब कुछ आनस उसके लिए बोला ना.
हा, Plus one.
अरे बस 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 बस, ये बाजू गया नहीं, आप उधर गए, ये बाजू आप ही बोला.
खूप मजेशीर, अ, सर्व बसलेले आहेत. हे बघा, Dahihandi Dahihandi इकडे आहेत आणि ते गेले बघा कुठे. <laughs> फोडली. <laughs>
ते या गोल गोल फिरवलं ना तर माहित नाही पडत.
हा हा.
गोल फिरवलं ना.
प्रत्येकाला प्रत्येक जण एन्जॉय करतोय, प्रत्येकाला Dahihandi फोडायची आहे आणि ते त्यांची छान करमणूक करतात आहे. बाकी जे मोठे मोठे कलाकार येतात त्यांना बघण्यासाठी सर्व गर्दी येते, पण ज्येष्ठांची बघायला गर्दी कोणच येत नाहीये. पण ठीक आहे, खूप छान त्यांच्यात ते एन्जॉय करतात आणि मी एन्जॉय करतो मी.
गोविंदा रे गोपाला, यशवंता रे गोपाला, यशवंतीच्या तान्या घरात नाही पाणी घागर उतानी रे गोपाला, गोविंदा रे गोपाला तान्या बा.
<laughs>
आता या पुढे या. हो नाही पाणी घागर उतानी रे गोपाला, अरे गोविंदा रे गोपाला.
ही झाली Dahihandi, फोडली आहे त्यांनी छानपैकी. हे यांचं हे मंदिर ऍक्च्युली ह्यांचं असं म्हणायला हरकत नाही. आणि इथे सर्वजण आपल्या आपल्या हिशोबाने त्यांचं तारुण्य म्हणजे जे family साठी घालवलेलं आहे आणि आज ते रिटायर झालेले आहेत त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामधून, जिम्मेदारीमधून. आणि आज सर्व एकमेकांशी संवाद साधण्यासाठी इथं सर्वजण येऊन, जसं शिवाजी पार्कला कट्टा बोलतात तसा हा यांचा इथला कट्टा. तर हे आपले येऊन डिस्कस करतात आणि छान यांचा एन्जॉय असा हे करत राहतात. म्हणजे Dahihandi पासून काही छोटे मोठे कार्यक्रम, चहा पिणं, आणि हे सर्व प्रेमळ लोक आहेत. तुमच्या सर्वांना Dahihandi च्या शुभेच्छा आणि तुमचं आरोग्य आणि तुमच्या इच्छा संपूर्ण मंगलमय हो.
गोविंदा रे गोपाला, यशवंतीच्या तान्या बाला, घरात नाही पाणी घागर उतानी गे गोपाला.
असा एन्जॉय चाललेला आहे आणि खूप एन्जॉय केलेला आहे आणि मला खूप छान वाटलं, म्हणून मला आज हा व्लॉग यांच्यासाठी बनवूशी वाटला आहे. आणि जर तुम्हाला आवडला असेल ज्येष्ठ नागरिकांसाठी तर आपल्या हा M S B Lokhande व्लॉगला सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा आणि कमेंटसुद्धा करा. Take care, bye bye. वाजव.